श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, एकवीस जुलै म्हणजेच रविवारच्या दिवशी आलेले आहे gurupornima. Gurupornima हा दिवस आपल्या सर्वांसाठीच अतिशय महत्त्वाचा आहे. आपल्या गुरुग्रहाची शुभप्राप्ती होण्यासाठी गुरुपौर्णिमेला आपण भगवान विष्णूंची पूजा करणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्याचबरोबर या दिवशी गुरूंच्या पूजेसोबतच भगवान विष्णूंची सुद्धा पूजा करायची असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्या मुलांसाठी आपल्याला एक अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. ज्यांची मुलं शाळेत जात असतील किंवा इतर काही क्लासेस वगैरे करत असतील, त्याच्यामध्ये त्यांची प्रगती होत नसेल, त्यांनी कितीही अभ्यास केला तरी त्यांना काही जमत नसेल किंवा करिअरमध्ये अडचणी येत असतील, नोकरीमध्ये अडथळे येत असतील, अडचणी येत असतील किंवा व्यवसायामध्ये मुलांच्या अडथळे अडचणी येत असतील, त्यांना चांगलं यश प्राप्त व्हावं, सुखसमृद्धी त्यांच्या आयुष्यामध्ये यावी, त्यांचं करिअर चांगलं व्हावं असं प्रत्येक आईला वाटत असतं. आणि जर असं तुमच्या मुलांच्या बाबतीत होत नसेल, म्हणजे त्यांनी कष्ट करूनही त्यांच्या कष्टाला जर यश मिळत नसेल, तर अशा वेळी तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. बघा, आपल्याला पौर्णिमा आणि अमावस्या या दोन्ही तिथी अतिशय महत्त्वाच्या मानायच्या आहे, कारण याच दिवशी तुम्ही काही उपाय जे आहेत ते जर केले तर त्यांचा खूप चांगला फायदा होतो. gurupornima तिथी जी आहे त्या दिवशी आपल्या गुरूंची सेवा तर करायचीच असते, पण त्याचबरोबर पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित आहे. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू या दोघांनाही ही तिथी समर्पित असते. त्याच्यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू या दोघांची सुद्धा आपल्याला पूजा करायची असते. असं म्हटलं जातं की पौर्णिमा तिथीला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे पृथ्वीवरती आलेले असतात. पिंपळाच्या वृक्षावरती सकाळी दहाच्या दरम्यान माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे विराजमान असतात आणि त्याच्यामुळे पिंपळाच्या वृक्षाची सुद्धा आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. तर त्याचबरोबर आपल्याला रविवारचा दिवस आहे, पौर्णिमा पौर्णिमा तिथीला अमावस्या तिथीला सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता आपल्या मुलांसाठी. मुलं केवढी असावी तर अगदी लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत, अगदी लग्न झालेली मुलं असतील तरी तुम्ही त्यांच्यासाठी हा उपाय करू शकता. कारण हा जो उपाय आहे तो आहे नजर दोष काढण्यासाठी. कोणाची नजरबाधा झालेली असेल, वाईट नजरेने कुणी आपल्या मुलांकडे बघत असेल किंवा एखाद्याची पटकन नजर लागते एखाद्या व्यक्तीला, असं काही झालेलं असेल आणि त्याच्यामुळे तुमच्या मुलांना यश मिळत नसेल, प्रगती होत नसेल, तर अशा वेळी तुम्ही हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तुम्ही अमावस्या तिथीला, पौर्णिमा तिथीला दोन्ही तिथींना हा उपाय जो आहे तो करू शकता. सकाळी बाराच्या आत केला तर अतिशय उत्तम. रविवारचा दिवस आहे, रविवारच्या दिवशी सर्वांना सुट्टी असते. तर आपण काय करायचं आहे, सकाळी सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे झाल्यानंतर थोडासा भात शिजवायचा आहे. हा भात जो आहे तो बिना मिठाचा म्हणजे आळणी भात शिजवायचा आहे. याच्यामध्ये मीठ न टाकता आपल्याला अगदी मुठभर असा भात शिजवायचा आहे. दोन मुलं असतील तर दोन मुलांच्या वाट्याचा असा एकत्रितच भात भात शिजवून घ्या आणि हा भात जो आहे तो वेगवेगळ्या वाट्यांमध्ये दोन वाट्या तयार करा. जर एकटाच मुलगा असेल तर एकाच वाटीमध्ये हा भात जो आहे तो आपल्याला घ्यायचा आहे आणि हा जो भात आहे तर मुल तो घ्यायचा आहे आणि मुलाला काय करायचं आहे, मुला मुलगा असेल मुलगी असेल तर अशा वेळी दोघांना पण तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. दक्षिण दिशा सोडता कुठेही तुम्ही तोंड करून बसू शकता. अगदी दक्षिण दिशेकडे पाठ झाली तरीसुद्धा चालेल. तर काय करायचं आहे, आपल्या मुलांना तसं बसवल्यानंतर आपल्याला मुलांवरून हा भात जो आहे तो उतरवून घ्यायचा आहे. सात वेळा उतरवायचा आहे किंवा नऊ वेळा उतरवू शकता. आणि उतरवत असताना इडापिडा जाऊ दे असं म्हणत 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 आपण हा भात जो आहे तो मुलांवरून उतरवून घ्यायचा आहे. आणि आपल्या मुला मुलाला यश मिळू दे किंवा मग त्यांना सुखसमृद्धी भरभराट येऊ दे त्यांच्या आयुष्यामध्ये, त्यांना करिअरमध्ये यश येऊ दे, असं असं जे मनातल्या मनात आहे तो आपण विचार करायचा आहे आणि इडापिडा जाऊ दे असं म्हणायचं आहे. तर असं म्हणता म्हणता आपण हा भात जो आहे तो सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर हा भात जो आहे तो आपण आपल्या घराच्या बाहेर किंवा छतावरती, तुमच्याकडे जर असं छत असेल की तुम्ही तिथे ठेवता आणि कोणतेही पक्षी येऊन तिथून खाऊन जात असतील तर तो भात जो आहे तो आपण मुलां मुलांच्या नावे तिथे ठेवायचा आहे, जेणेकरून पक्षी येऊन तो खाऊन जातील. जर आता तुमच्याकडे म्हणजे अगदी गॅलरीमध्ये सुद्धा ठेवू शकता तुम्ही, जर तिथे पक्षी येऊन खाऊन जात असतील तर. पण जर असं नसेल की तुम्ही गॅलरीमध्ये वगैरे ठेवून किंवा छतावरती ठेवून तो भात जर प्राणी खाणार नसतील, पक्षी खाणार नसतील तर तुम्ही काय करू शकता, हा भात जो आहे तो एखाद्या निर्जन स्थळी नेऊन ठेवायचा आहे, जेणेकरून तिथे तरी कुठला तरी प्राणी येऊन तो भात जो आहे तो खाऊन जाईल. तर बघा, अशा या पौर्णिमा पौर्णिमा तिथीला किंवा अमावस्या तिथीला तुम्ही हा उपाय करू शकता. शक्यतो बाराच्या आतमध्ये हा उपाय केला तर अतिशय उत्तम होतं आणि पौर्णिमा तिथीला, प्रत्येक पौर्णिमा तिथीला तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. यावेळी gurupornima जी आहे ती आलेली आहे रविवारच्या दिवशी. रविवारचा दिवस जो आहे तो सुट्टीचा दिवस असतो, त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच हा उपाय जो आहे तो आपल्या मुलांसाठी करू शकता. मुलांची इडापिडा सुख स इडापिडा जाते आणि त्यांच्या आयुष्यामध्ये यश, सुख, समृद्धी आणि करिअरमध्ये त्यांची वृद्धी होत जाते. त्याचबरोबर आता तुम्ही हा उपाय जो आहे तो जर तुम्हाला सकाळी कर करता येणं शक्य नसेल, म्हणजे नाही जमलं किंवा विसरलात, तर संध्याकाळच्या वेळी जेव्हा म्हणजे सहाच्या नंतर तुम्ही आपल्या मुलांसाठी अजून एक उपाय करू शकता. तर तो उपाय कसा करायचा आहे, तर आपण आपल्या हातामध्ये सात मिरच्या घ्यायच्या आहे. त्याचबरोबर आपण जिथे राहतो तर तिथे जे चौफुली असते त्याच्यावरती थोडीशी माती जर भेटली तर ती माती आपल्याला घ्यायची आहे. त्याच्यानंतर थोडेसे केस जे आहेत आपल्या घरामध्ये जे आपले स्वतःचेच केस असतात पडलेले, तर त्या केसांमधून थोडेसे केस घ्यायचे आहे. झाडू असतो तर झाडूची थोडीशी काडी जी आहे अगदी थोडीशी तोडून तुम्ही ती घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर मोठं मीठ जे आहे ते आपल्याला घ्यायचं आहे. या सर्व वस्तू ज्या आहेत त्या एकत्रितरित्या आपण आपल्या हातामध्ये घ्यायच्या आहे. दोन मुलं असतील तर दोन वेगवेगळ्या हा म्हणजे दोन वेगवेगळ्या वेळी करा की दोन वेगवेगळ्या प्रमाणामध्ये घ्या की हां इथे सात मिरच्या घेतल्या, मीठ घेतलं, अशा दोन मुठींमध्ये वेगवेगळं तुम्ही ज्या वस्तू आहेत सगळ्या, जसं की मिरच्या असतील, थोडीशी माती असेल, झाडूचा थोडासा तुकडा असेल आणि त्याचबरोबर मीठ असेल, मोठं मीठ, तर या गोष्टी ज्या आहेत या सर्व आपण घ्यायच्या आहे. दोन मुलांसाठी वेगवेगळं करा. तर या वस्तू ज्या आहेत त्या आपल्या मुलांवरून आपल्याला उतरवून घ्यायच्या आहे आणि त्यांची नजर जी लागलेली आहे तर ती नजर दूर होऊ दे. त्याचबरोबर त्यांना काही म्हणजे करिअरमध्ये यश मिळत नसेल, दृष्ट लागली असेल, त्यांच्या मागे काहीतरी साडेसाती लागलेली असेल तर ती जाऊ दे अशी प्रार्थना करत करत आपण त्यांच्यावरून ह्या ह्या गोष्टी ज्या आहेत त्या सात वेळा उतरवून घ्यायच्या आहे. आणि आता पहिल्या काळामध्ये हे न दृष्ट काढताना चूल असायची की चुलीमध्ये टाकून दिलं की सगळं जे आहे ते धूर होऊन जायचं किंवा त्याचा जाळ होऊन जायचा. पण आता आपल्याकडे चूल नाही, तर मग अशा वेळी आपण काय करावं, तर तुम्ही एखादं जे कुंड असतं किंवा मग एखाद्या ताटामध्ये सुद्धा थोडासा जाळ जो आहे तो करायचा आणि त्याच्यामध्ये या ज्या वस्तू आहेत तर त्या आपण टाकायच्या आहे. आता जाळ करण्यासाठी तुम्हाला थोडीशी गोवरी जी आहे ती लागणार आहे किंवा एखादी मोठी टोकर घ्या, तिच्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीने आपल्या मुलांची दृष्ट जी आहे ती काढू शकता. कारण बघा अजूनही लहान मुलांना म्हणजे बऱ्याच आया ज्या आहेत त्या लहान मुलांची रोज संध्याकाळी दृष्ट काढतात, कारण बऱ्याच जणांना वाईट नजरेचे लोक जे असतात त्यांची नजर लागते आणि ही नजर लागू नये किंवा त्यांच्या बाबतीत काही वाईट घटना घडू नये, वाईट कोणी करू नये यासाठी आपण नक्कीच आपल्या मुलांसाठी हे छोटे छोटे उपाय जे आहेत ते नक्कीच केले पाहिजे. कारण जर तुमची मुलं खूप लहान असतील आणि लहान मुलांना आपल्याला माहिती आहे ते सुंदर असो किंवा नसो ते प्रत्येकाला सुंदर वाटतं, अगदी आईची सुद्धा नजर लागत असते. तर त्याच्यामुळे ही दृष्ट काढणं ही एक अत्यंत चांगली प्रथा आहे आणि ती आपल्याला अगदी पहिल्या काळापासूनच दिलेली आहे. म्हणजे आपली आजी असेल, पणजी असेल, तर हे सुद्धा आपली ज्या पद्धतीने दृष्ट काढायचे, मूल खूप चिडचिड करतं, त्रागा करतं, त्रास करतं, त्यावेळीसुद्धा तुम्ही अशी दृष्ट जी आहे ती काढू शकता. पण तुम्ही पौर्णिमा तिथीला जर ही दृष्ट काढाल तर नक्कीच पंधरा दिवस जो आहे तो त्याचा फरक पडतो आणि त्या गोष्टी ज्या आहेत त्या होत नाही. परत अमावास्येला पण तुम्ही तशा पद्धतीने दृष्ट जी आहे ती काढू शकता. त्याच्यानंतर आता या दोनही प्रकारे आपण दृष्ट काढू शकलो नाही किंवा नजर काढू शकलो नाही तर काय करायचं, तर एका एक ग्लास घ्यायचा आहे, ग्लासमध्ये मोठं मीठ जे आहे ते घ्यायचं आणि त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं. हे जे पाणी आहे तर ह्या हेच पाणी आपण आपल्या मुलावरून किंवा मुलीवरून सात वेळा उतरवून घ्यायचं आणि इडापिडा जाऊ दे असं म्हणत म्हणत आपण हे सात वेळा उतरवून घ्यायचं आहे. ज्याची कुणाची दृष्ट लागलेली असेल, वाईट नजर असेल माझ्या मुलावरती तर ती दूर होऊ दे अशी प्रार्थना करत करत आपण हे सात वेळा जे आहे ते उतरवून घ्यायचं. आणि आपलं जिथे सिंक असतं तर सिंकमध्ये हे पाणी जे आहे ते तुम्ही फ्लश टाकून द्यायचं आहे किंवा मग तुम्ही टॉयलेटमध्ये सुद्धा फ्लश करून टाकून देऊ शकता. हे पाणी जे आहे म्हणजे दृष्ट जी आहे ती आपल्या मुलांची निघते. त्याचबरोबर आपण मीठ मोहरीची दृष्ट काढतो, तर मीठ आणि मोहरी या दोन्ही दोन्ही वस्तू हातामध्ये घ्यायच्या आणि त्याने सुद्धा सात वेळा आपल्या मुलावरून हे उतरवून घ्यायचं. ही तर दृष्ट प्रत्येक आई जवळजवळ रोजच काढत असेल. अगदी लहान मुलं असतील तर मग घरामध्ये दृष्ट काढण्याचा प्रथा जी आहे ती रोजच होत असते, म्हणजे दृष्ट रोजच काढली जाते, कारण मुलांना तितकी नजर लागते आणि या या नजर दोषापासून जर दूर ठेवायचं असेल तर नक्कीच या गोष्टी ज्या आहेत त्या केल्या पाहिजे. आपल्या मुलांना नेहमीच प्रत्येक आईला वाटतं की यश मिळावं, त्यांचं आयुष्य समृद्ध व्हावं, सुख मिळावं. आणि कधी कधी आपली स्वतःची मुलं खूप अभ्यास करून, खूप टॅलेंटेड असून, खूप हुशार असून सुद्धा त्यांना पाहिजे ती गोष्ट मिळत नाही. तर अशा वेळी काय होतं की कुणाची जर दृष्ट लागलेली असेल तर त्यावेळी ती दृष्ट जी आहे ती निघून जाते आणि तुम्ही शुभतिथीला जर या गोष्टी कराल तर नक्कीच या गोष्टी सफल ठरत असतात. त्याच्यामुळे हा उपाय जो आहे यापैकी जो कोणता उपाय तुम्हाला जमेल तर तो उपाय तुम्ही मनोभावे नक्की करा. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.